तो सोडून गेला वासराला, सोडून पळाला. हे बघा, हे ते वासरू आहे, त्याच्या गळ्याला बाईट केलेला आहे.
तीनच दिवस झाले ना?
हो, तीनच दिवस झाले. तिथं गुंडा हे बघा सर, इथं बाईट केलेला आहे. हे बघा, इथे एक बाईट आहे. हे बघा, हा एक बाईट आहे ना. हे बघा, खालून घशाला एक बाईट आहे. इथं दात घुसलेला आहे त्याचा खालून. आम्ही आरडाओरडा केल्यानंतर सोडून पळाला तो वाघ, त्या कुत्र्याच्या पिंजऱ्यांपर्यंत गेला काय, आणि तिथं वासरू सोडलं आणि निघून गेला. वनाधिकारी सांगतायत की तुम्ही कुत्रे पाळू नका. मग मी त्यांना म्हणलं, कुत्रे पाळू नका, माझं घर एकांटी, हे वन्य प्राणी आहेत, चोरांची भीती आहे, कुत्रे पाळू नका, शेळी मेंढी पाळू नका, त्याच्या आवाजाने बिबट येऊ शकतो. मग आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं? शेळी पाळायची नाही, दुग्ध व्यवसाय करायचा नाही, घराच्या राखणासाठी कुत्रे पाळायचे नाही, शेती सोडून द्यायची.
शेती आता सोडून द्यायची वेळ आली ना.
तुम्ही माझ्या शेतामध्ये चे- आता जर तुम्ही माझ्याबरोबर आले ना सर, तुम्हाला कुठं तरी एक तरी बिबट्या दिसेल. इतकी भयंकर परिस्थिती आहे आजची. आणि या परिस्थितीचं गांभीर्य सर तुमच्या ती शूटिंग पाहून लक्षातच आलं असेल. एवढी माझी मुलं ओरडत होती, तिथून त्यांनी तीन वेळा दरवाजाला धडका दिल्यात.
खूप भीती आहे आता मनात तुमची.
भीती खूप भीती म्हणजे मुलांना कोंडवाड्यासारखं कोंडून ठेवतोय. माझी मुलं बाळू, माझी बायको, आम्ही सगळ्यांना असं आतमध्ये कोंडून ठेवतोय सर. आम्ही बाहेर येत नाही. त्या मुलाला शाळेत सोडायला जायचं सुद्धा जीवावर येते. आमच्या रोडनी गेलं ना, इतकी झाडी वाढलेली आहे रोड, भीती वाटते, ते पटकन अटॅक करू शकतं. आणि जर असं आधी कामी खांबल्यावर समजा बल्ब वगैरे जर लावले, तर एम एस सी बीचे लोक म्हणतायत हे बेपर्वा नाही, तुम्ही असं लावू शकत नाही. म्हणलं आम्ही बिबट प्रवण क्षेत्रामध्ये राहतो. ते म्हणे परमिशन दाखवा आम्हाला, कुणी तुम्हाला लावायला सांगितले. मग आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना काय उत्तरं द्यायची? आम्हाला सांगतात हे बेकायदेशीर आहे, असं लावायचं नाही, तुमच्यावर गुन्हे दाखल होऊ शकतात. मग आम्ही शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आजचा हा प्रकार खूप गंभीर होता. उद्या अनावधानाने माझ्या एखाद्या लेकराला काही झालं असतं तर मी काय पाहिलं असतं?